चला, मी सुनंदा माली. आज परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मी आज बनवले चना डाळ पिठाचे धिरडे. चला, मी इथं करणार आहे चना डाळीचे धिरडे. त्यासाठी घेतलेल्या दोन चार हिरव्या मिरच्या, दोन चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, जिरं घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलं आहे. आणि हे छान मस्त आपल्याला आहे ना मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. जास्त बारीक नाही, आदर वदर करून घ्यायचे. तर त्यासाठी मी आता घेतलेली इथं 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. हे 2 वाट्या पिठामध्ये ना आपण जे काही मिश्रण मिरचींचं वाटलं ना ते आपल्याला इथं टाकायचं आहे आणि मिक्स करायचे आहे. त्यानंतर इथं मी टाकणार आहे मीठ. आणि हे मिक्सरचं भांडं आहे ना ते सुद्धा आपल्याला धुवून असं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे, कारण की जेणेकरून ते वाया जाऊ नये म्हणून. आणि आता इथं हळद टाकणार आहे. 2 चम्मच मीठ मी टाकलेलं आहे, छोटा चम्मच. आता 1 चम्मच हळद मी टाकलेली आहे. थोडीशी चटणी तिखट आणि थोडी चटणी फिकट असं आपल्याला इथं टाकायची आहे. त्यानंतर अर्धा ग्लास आपल्याला इथं पाणी टाकून हे छान मिश्रण असं मस्त फेटून घ्यायचं आहे. हे छान मस्त असं जास्त पातळ नाही, आपल्याला जसं लागेल ना तसं पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, म्हणजे आपले धिरडे खूप छान आणि मस्त येतात खायला पण चांगले चवदार आणि बारीक मस्त येतात, चवीसाठी खूप छान राहतात आणि आपल्याला पचनाला सुद्धा खूप हलके राहतात. नाश्त्याला तर खूपच छान, पण मी नाश्त्याला नाही बनवते, तर रात्रीसाठी आम्हाला आहे ना भाजी नव्हती बनवायला आणि खिचडी खायची इच्छाच नव्हती, तर त्यासाठी म्हटलं चला आपण मस्तपैकी धिरडे बनवूया. तर हे असं सर्व काय मस्त मिश्रण मी सर्व काय मिक्स करून घेतलेलं आहे, मस्त मॅश करून घेतलेलं आहे. आपल्याला अजून थोडंसं पाणी लागणार आहे, तर मी थोडंसं पाणी इथं ॲड केलेलं आहे. पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला, हे असं सर्व काही मिक्स झालेलं आहे. आता मी इथं आहे ना हे 10 मिनटासाठी हे मिश्रण आहे ना मुरायला ठेवते. हे धिरडे आहे ना असं कोथिंबीर थोडी जास्त टाकली का मूग डाळीचे धिरडे कसं राहतात ना तसेच लागतात. तर चला, मी आता 5 मिनटासाठी मुरायला ठेवते. चला, आता धिरड्यांचं पीठ मुरायला ठेवलंय, तोपर्यंत स्नोचा बर्थडे करून घेतोय. तर चला, आमचा स्नो आहे ना आज 3 महिन्याचा झालेला आहे, तर त्याचा आम्ही बर्थडे करतोय. तर बघा, खूप छान आणि मस्त केक आणलेला आहे. आवडला का तुम्हाला केक? सांगा मला तसं कमेंट करून. तर बघा.
आम्ही फक्त घरच्या घरीच बनवून घेतला स्नोचा बर्थडे. तर चला बघा केक, या तुम्ही सर्वजण केक खायला आणि स्नोचा <laughs> बर्थडेला सर्वजण या केक खायला. प्लेटमध्ये केक घेतला आहे, यांना पण दिलेला आहे, राकेशला पण दिलेला आहे. सर्वजण आम्ही आता केक खातोय, स्नोचा बर्थडेचा केक. केक पण खूपच छान आणलेला होता राकेशने, मस्त होता केक. चला आता आपलं पीठ इथं मुरून झालेलं आहे. मी एक वांगं कापून घेतलेलं आहे. वांगं नसेल तर कांदा पण चालेल. तव्याला असं तेल लावून घ्यायचे त्याच्या साह्याने आणि खूप छान मस्त बघा एकच चम्मचवर एवढं मोठं धिरडं होऊन जातं ना. आणि मस्त असे बारीक आणि जास्त छोटे पण नाही, जास्त मोठे पण नाही, असे धिरडे बनवायचे. आणि खायला तर हे खूप छान लागतात आणि मूग डाळीसारखेच लागतात चवीला, तर त्याच्यापेक्षाही खूप छान लागतात. तर मूग डाळीचे पण असे धिरडे येतात, मूग डाळीसारखेच चवीला बनले आहेत. तर बघा तुम्ही पण बनवू शकता. भाजी भाजी करून खूप टेन्शन येतं, मग असं धिरडे बनवून घ्यायचे. आणि आमच्या घरात तर आहे ना सर्वांनाच आवडतात धिरडे आणि पचनाला पण खूप छान आणि हलके असतात. तर असं एक एक चम्मच टाकून आहे ना असं पटापट पटापट निघतात आणि बारीक केले की लगेच पटापट कागदासारखे पटापट निघतात आणि चवीसाठी पण खूप छान लागतात. मी आता हे पलटून बघितलं, थोडंसं कच्चं आहे म्हणून परत अजून टाकून दिलं. तर चला पटापट व्हिडिओ बघा, लाईक कमेंट सबस्क्राईब करा, शेअर करा.
हे ना आता आपल्याला असं परत परत करायचं आहे, कारण तीन किंवा चार धिरडे निघाले का असं थोडंसं तव्यावर आहे ना तेल लावून घ्यायचे आधी आणि थोडंसं असं पाणी टाकायचे आणि स्वच्छ फडक्याने, कपड्याने ना असं स्वच्छ कपड्याने ना असं पुसून घ्यायचे. त्याच्यानंतर आहे ना मग धिरडे बनवायचे खूप छान आणि तावा जसा नवाच आणलेला आहे असा होऊन जातो आणि खूप छान मस्त धिरडे निघतात आणि चिपकत पण नाही तव्याला आणि काही नाही आणि असे आदर निघतात. त्यासाठी आपल्याला परत परत दोन तीन दोन तीन धिरडे निघाले का परत परत असं करायचं आहे आणि खूप छान मस्त बारीक धिरडे बनवायचे, खायला चवीसाठी खूप छान राहतात. तर चला, तुम्ही लाईक कमेंट करत जा. एखाद वेळेस असं वाटतं ना मला की व्हिडिओ नाही बनवायचं, कारण की ना लाईक कमेंट शेअरच करत नाही तुम्ही. मी तुमच्यासाठी एवढं मेहनत करते, इतका छान छान मस्त सुंदर सुंदर व्हिडिओ बनवते, खूप मेहनत लागते. व्हिडिओ तर बनवला जातो, मग एडिटिंग करायला त्याला हे सर्व काही खूप मेहनत लागते. रात्री 12, 1 नाही तर दोन वेळ 2 वाजेपर्यंत सुद्धा जागे राहावं लागतं. तर प्लीज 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 लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ माझ्या पूर्ण बघत जा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला, परत सांगते, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर माझा व्हिडिओ मी आज इथं संपवते. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.